परिषद घेतली प्रभाग रचना विरोधात तुमची भूमिका आहे, काय सांगा?
मुळात ही प्रभाग रचना नगर विकास खात्याने जी प्रभाग रचनेचा जे मार्गदर्शन दिलेलं आहे याच्या विरोधातच केलेली आहे. म्हणजे कंप्लीट जर तुम्ही बघायला गेलात तर ही शासनकर्ते आणि प्रशासनाची सेटिंगवर झालेली प्रभाग रचना आहे. कारण शासनाच्या जी आरनुसार साधारण आमच्या ती प्रामुख्याने तीन हरकती, अनेक हरकती होत्या, साधारण दोन हजारच्या वर हरकती आहेत, पण शासनकर्ते यांनी सांगताना दोनशे चौसष्ट हरकती दाखवल्यात, अत्यंत खोटे बोललेत ते. मग ती त्यातही फसवणूक केली आहेच, परंतु तीन हरकती शासनाच्या जी आर धरूनच सांगतो मी. तीन हरकती असं आहे की प्रभाग रचना करताना म्हणजे पा पाच तीन मध्ये उल्लेख करतोय केलंय परिशिष्ट तीन मध्ये, प्रभाग रचना करताना सुरुवातीचे प्रभाग हे चार चारचे असावे आणि कोणतीही नैसर्गिक आपत्ती न आल्यास शेवटचे प्रभाग दोन तीन तीनचे करावे अथवा पाचचे करावे, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे की प्रभाग रचना करताना तुम्ही उत्तर पूर्वेतून करणं गरजेचं असताना, म्हणजे उदाहरणार्थ टिटवाळ्यातून करणं असताना त्यांनी उंबरठा सापाड्यातून त्याला एक नंबर प्रभाग दिलाय, मग तिकडनंही त्यांनी त्यांच्या शासनाच्या जी आरचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. तिसरी गोष्ट माझं आमची हरकत अशी होती की अठरा गावं जी वगळली होती सत्तावीस गावातून, त्या तेरा नगरसेवकांचं नगरसेवक पद रद्द केलेलं होतं दोन हजार वीस साली, आणि मग आता रचना करताना त्या अठरा गावांना सुद्धा या लोकांनी त्या नऊ गावामध्ये ओव्हरलॅप केलंय. म्हणजे शासनाचा यानंतर कुठला जी आर आला नाही, वगळावं किंवा नाही वगळावं, म्हणजे हे शासनाच्या जी आरला कंप्लीट यांनी पायदळी तुडवलेला, चिखल केलेला, राजकारणाचं लोकशाहीचं चिखल केलेलं आहे या लोकांनी. खऱ्या अर्थाने यानंतर हे मतदार याद्यांचा खेळ खेळणार, पैशांचा खेळ खेळणार. अरे पंचवीस वर्षे महानगरपालिका तुमच्याजवळ होती ना, आणि त्यानंतर प्रशासकीय राजवट म्हणून पाच वर्ष तुमच्याकडे होती, मग तेव्हा का नाही कामे केली, कशाला लोकांनी मत नष्ट केलं? या गोष्टी करण्याची गरज काय तुम्हाला? या गोष्टी करून तुम्ही राजकारणाचे चिखल केलं, लोकशाहीला बुडवायला निघालात तुम्ही. लोक तुमची जागा तुम्हाला दाखवतील, लोकांनी जागरूक व्हावं आणि या लोकांना त्यांची जागा दाखवावी. आतापर्यंत केलेलं हे राजकारण आणि राजकारणाचं केलेलं चिखल लोक धरून यांना दाखवतील.
मनसेची पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका कायद्याने यांची लढावी लागेलच, कारण यांना या गोष्टीची सवय लागलेली आहेत. पण अडचणी अशा होतात की समजा न्यायदेवतेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, पण कधी कधी कालावधी निघून जातो, पाच पाच वर्षाचा कालावधी निघून जातो आणि त्यामध्ये त्याच गोष्टीचा फायदा हे राजकारणी आणि सत्ताधारी आणि प्रशासन घेतंय.
ओके. परिषद घेतली प्रभाग रचना.